हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण बटाटा पोह्यांपासून कटलेट बनवणार आहोत. बघा, त्यासाठी मी पोहे भिजून घेतलेले आहे चार पाच चमचे. हे पहा, पोहे भिजून घेतलेले आहे. त्यात हा बटाटा घालून घेतले. मी दोन बटाटे किसून घेतलेले आहे उकडून. याच्यामध्ये आता बाकीचे मसाले घालून घेऊया आपण. तोपर्यंत मी तेल गरम करायला ठेवते. हे पहा, त्यामध्ये आता मिरची पावडर घालायची आपल्याला. तुम्ही हिरवी मिरची घातली तरी चालेल. धना पावडर घालायची आहे. तुमच्या चवीनुसार मिरची पावडर तुम्ही घालू शकता, कमी जास्त तिखट. हळद, जिरं, मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालूया. त्यात कोथिंबीर घालूया. हे पहा, चाट मसाला घालूया. चाट मसाल्याने पण छान अशी चव येते. एक चमचा चाट मसाला घातलेला आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पोहे भिजवून घ्यायची आहे, दोन तीन मिनटं भिजवून ठेवायचे पोहे. जसे आपण पोहे करायला भिजवतो कांदा पोहे करताना, तसेच पोहे भिजवून घ्यायचे आहेत आपल्याला. हे पहा, छान असे कुरकुरीत होतात. मस्त असे एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. बटाटे उकडले का किसूनच घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित बाइंडिंग येतं. तर हे पण झालेलं आहे आपलं. हे पहा, आपला असा एक गोळा तयार झालेला आहे आता. हे पहा, हे पहा, आता छोटे छोटे गोळे घेऊन त्याचा आपण तुम्हाला वाटेल तो आकार देऊ शकता तुम्ही. आता मी बघा कसा आकार देते. लिंबा एवढा गोळा घ्यायचा. हे पहा, असे बॉल्स मी करून घेते, लांब लंबकुळे असे, लांबट असे. पुन्हा एक दाखवते तुम्हाला.
हे पहा, आता सर्व बॉल्स मी असेच करून घेते. हे पहा, आपले कटलेट तयार झालेले आहे. आता मी दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यात थोडंसं मीठ घालूया, तर थोडंसं पाणी घालूया. त्या तांदळाच्या पिठामध्ये आपल्याला बुडून तळून घ्यायचे आहेत. मग पातळ असं करून घ्यायचं आहे आपल्याला पेस्ट. याने काय होतं, कुरकुरीतपणा येतो छान त्याला. अजून थोडं पाणी घालते. अजिबात त्यात गुठळी राहता कामा नये. हे बघा, झालेलं आहे ह्या पद्धतीने. हे बघा, आता आपण तळून घेऊया. हे पहा, आपलं तेल आता गरम झालेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. बघा, मी टाकून पाहिलं बटाट्याचं थोडंसं, तर लगेच वर आलेलं आहे. आता हे पहा, याच्यामध्ये आपण असं बुडून घ्यायचंय आणि तेलामध्ये सोडून घ्यायचंय. सगळे अशाच मी सोडून घेते आता. हे पहा, आपण आता उलटे करून घेऊया. एका साईडने झालेले आहे. छान अशा तळून घ्यायचे आहेत, खूप क्रंची क्रंची लागतात मग, आणि चवीला पण खूप छान होतात. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझे रोजचे व्हिडिओ पाहायला मिळतील.
हे पहा, मध्यम गॅसवर तळायचे आहेत आपल्याला, म्हणजे चांगले खरपूस असे होतात. आता हे आपले झालेले आहेत, मी आता काढून घेते. हे पहा किती छान असे आपल्याले कटलेट झालेले आहेत, खरपूस झालेले आहेत एकदम, अजिबात तेलकट पण होत नाही आहेत ज़्यादा. आपली कटलेटची रेसिपी पोह्या पोहे बटाटे कटलेटची रेसिपी तयार.